सोलापूर शहर हे उत्सवप्रिय शहर आहे. इथे गणेशोत्सव उत्साहात साजरा होतो. गणेशोत्सव आणि बाप्पाला चुरमुऱ्यांचा मिक्स प्रसादाचाच आजही भर दिला जातो. यासोबतच लाडवासह अन्य गोड पदार्थ दिले जात आहेत. घरगुती पासून ते छोटे मोठ्या सार्वजनिक गणेश मंडळासाठीही 250 ग्रॅमपासून ते 1 किलोपर्यंत मिक्स प्रसाद सध्या बाजारात तयार करून मिळत आहे. यंदा हरभरा डाळीचे उत्पादन कमी झाल्याने डाळीचे दर वाढले आहेत. शेंगाचेही दर मागील वर्षाच्या तुलनेत 30 रुपयांनी वाढले आहेत. तर चिरमुऱ्यांच्या विविध प्रकारातही 20 ते 30 रुपयांची वाढ झाली आहे. मागील वर्षी अनियमित आणि असमाधानकारक पावसाने आवक घटल्याने परिणामी हरभरा डाळीच्या दरात भडका झालेला आहे. डाळींचे दर 10 ते 20 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. यामुळे गृहिणींचे आर्थिक गणित बिघडल्याचे बघायला मिळत आहे. सोलापुरातील मधला मारुती येथील चिरमुरे दुकानांमध्ये नागरिकांची वर्दळ देखील कमी दिसत आहे. फुटाणे डाळ 120 रुपये किलो, शेंगा 150 रुपये किलो तर चुरमुरे 80 रुपये पर्यंत भाव वाढलेले आहे. मात्र मागच्या वर्षाच्या तुलनेत दर 10 ते 20 टक्क्यांनी वाढले आहेत. गतवर्षीच्या तुलनेत यंदा सर्वच साहित्याचे दर वाढले आहेत. भात दरात वाढ झाल्याने चुरमुऱ्यांचेही दरही वाढले आहे. त्यामुळे गृहिणींना वाढत्या दराचा फटका बसू लागला आहे.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
आता गेल्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळं तांदळाचे भाव वाढलेत. यावर्षी चुरमुरे 80 रुपये किलो झाले.
हां.
गेल्या वर्षी 70 रुपये किलो होतं, यावर्षी 10 रुपये वाढले.
आणि फुटाण्याचे?
फुटाणे 100 रुपये किलो होतं, यावर्षी 130 रुपये झाले. हरभरा वाढले, डाळ सगळ्या डाळीचे भाव वाढलेत.
हां.
हरभरा डाळ, तुरीची डाळ, साधी डाळ, फुटाणे.
आता ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे? थोड्याच वेळात गणरायाचे आगमन पण होणार.
हां, हा थंड परिस्थिती आहे. आता गणपती चालू झाल्यावर काय ते आता कळणार आपल्याला.
मागील किती दर होते?
आता पहिला 110 रुपये डाळे होते, आता 120 झाले.
हां.
शेंगा 140 होते, आता 150 झाले.
हां. हां. ऐन सणासुदीच्या काळात दर वाढलेले आहेत, ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
आणि गिऱ्हाईक जरा कमी आहे भाव वाढल्यामुळं.
हां. मागचे दर कसे होते डाळीचे, चुरमुरीचे आणि शेंगाचे?
माग दर बरे होते, स्वस्त होते दर.
किती किती होते?
चुरमुरे दर बी 70 रुपये किलो होते, आता 80 रुपये झाले.
हां. आणि ह्याचे शेंगाचे?
शेंगाचे 150, पहिले 140 होते, 110.
हां. आणि डाळीचे? 100.